नमस्कार मित्रांनो, खरं तर महाविकास आघाडीचं सरकार घालवून महायुती सत्तेमध्ये तर आली खरी. एकीकडे एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले, दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपद घेत असताना गृहमंत्रालय हे स्वतःकडे ठेवलं आणि त्यानंतरच्या काळामध्ये अजित पवारांनीही पक्षफोडी केल्यानंतर अजित पवारही या युतीमध्ये सहभागी होत ही अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांच्या भाजपची महायुती बनली. परंतु या महायुतीला आता काही गोष्टी मारक ठरतायत. महायुतीच्या सरकारला वारंवार संकटांचा सामना करावा लागतोय, परंतु या सगळ्या संकटांमध्ये एका गोष्टीचं साम्य दिसून येत आहे आणि तेच नेमकं काय हेच आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया. खरं तर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं सरकार एकत्र काम करायला सुरुवात केली आणि करतंय ना करतंय तोवर यांच्यावरती एक मोठा संकट कोसळलं या सरकारवरती आणि ते होतं maratha aarkashan आंदोलनाचं. मुळात maratha aarkashan आंदोलनाचं प्रकरण चिघळण्याचं कारण काय होतं तर पोलिसांकडून झालेला अमानुष लाठीचार्ज. होय, अंतरवाली सराटी येथे जेव्हा Manoj jarange patil हे उपोषणाला बसलेले होते आणि या उपोषणामध्ये बऱ्याचदा म्हणजे बऱ्याच म्हाताऱ्या व्यक्ती, महिला, भगिनी, लहान मुलं वगैरे या उपोषणस्थळी उपस्थित होते आणि अचानक तिथे राडा झाला. खरं तर हे सगळं होण्यामागचं दुसरं कारण हे होतं की सरकारचं त्यावेळेस एक ब्रँडिंगचा प्रोग्राम चालू होता, तो म्हणजे शासन आपल्या दारी. तर शासन आपल्या दारी या कार्यक्रमानिमित्त जालन्यामध्ये हे जे उपोषण जे आहे हे गुंडाळावं, याला बाजूला करावं असं एक सरकारचं मनात होतं आणि म्हणून ते उपोषण हटवावं, मनोज जरांगेंचं उपोषण सोडवावं या निमित्ताने तिथे पोलीस पोहोचले. पोलीस पोहोचल्यानंतर जमावामध्ये आणि पोलिसांमध्ये मोठी झडप झाली आणि त्याच्यामध्ये मोठा अमानुष लाठी हल्ला झाला आणि नेमका हा लाठी चार्ज महाराष्ट्राला वेदनादायी ठरला. समाज प्रचंड आक्रमक झाला आणि इथूनच महायुतीच्या विरोधात प्रचंड मोठा रोष तयार झाला. म्हणजे एक तर गद्दारी करून बनवलेलं सरकार हा डब्बा यांच्यावरती सुरुवातीला होताच, परंतु त्याच्यामध्ये हे सगळं प्रकार घडल्यानंतर, बरं हे घडल्यानंतर देवेंद्र फडणवीसांची जी वक्तव्य होती ती खरंच समाजाला दुखावणारी होती आणि हे सगळं झाल्यानंतर मात्र हे प्रकरण तापलं. त्यानंतर फडणवीसांनी क्षमा याचनाही केली, माफी मागितली वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. परंतु यामध्ये नेमकं हे सगळं कोणामुळे झालं तर गृहमंत्रालयामुळे झालं, म्हणजेच पोलिसांनी हा लाठी हल्ला केलेला होता.
याच्यानंतर दुसऱ्यांदा हे सरकार अडचणीत आलं ते म्हणजे लाडकी बहीण योजना. यांनी आता काय झालं, हे सगळं गद्दारी विद्दारी कलंक maratha aarkashan हे ते सगळे प्रकरणं इतके पेटलेले होते की याला आता कुठेतरी बायपास करणं गरजेचं आहे, याला शांत करणं गरजेचं आहे. म्हणून एक मोठी महत्त्वाकांक्षी योजना आणण्यात आली, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि लाडकी बहीण योजना आणल्यानंतर याच्यामध्ये साधारणतः 46,000 कोटी सरकार खर्च करणार होतं. आणि या दरम्यान म्हणजे हे लाडकी बहीण योजना आणल्यानंतर आता याचं ब्रँडिंग तर करावं लागेल, म्हणजे सरकार देतं असं जसं शिंदे, फडणवीस आणि पवारांनी यांची काही एकर जमीन विकून लाडक्या बहिणींना पैसे देत होते, अशा पद्धतीने यांनी पुन्हा एकदा ब्रँडिंग सुरू केलं. आणि या ब्रँडिंगच्या वेळेलाही पुन्हा एकदा एक धक्कादायक घटना घडली, ती म्हणजे बदलापूर येथील साधारणतः 3 ते 4 वर्षांच्या चिमुरड्यांवरती लैंगिक अत्याचार झाला. आणि हा अत्याचार होताना परत नेमकं ती संस्था जी होती ती RSSशी भाजपशी निगडीत होती. आणि तिथे हे पालक जेव्हा तक्रार द्यायला गेले त्यावेळेला संस्था चालकांनी, मुख्याध्यापकांनी हे सगळं ऐकून घेतलं नाही. त्यानंतर हे पालक पोलीस स्टेशनला पोहोचले आणि पुन्हा एकदा गृहमंत्रालयानेच तब्बल 12 तास या चिमुरड्यांच्या पालकांना ताटकळत ठेवलं. त्यातील एक महिला ही गरोदर होती आणि गरोदर असताना 12 तास या महिलेला पोलीस स्टेशनमध्ये उभं करून ठेवलं. ही गृहमंत्रालयाकडून म्हणजेच पोलिसांकडून झालेली एक मोठी चूक होती. आणि नंतर मात्र हे वातावरण असं तापलं की पुढील आठवड्याभरामध्ये इतक्या सगळ्या घटना समोर यायला लागल्या आणि त्या कंप्लेंट यायला लागल्या की सरकारच्या नाकी नऊ आलं. म्हणजे अक्षरशः बलात्कारांना पाठीशी घालणारं सरकार आहे का काय, अशी इमेज विरोधकांनी तयार करण्यामध्ये यश मिळवलं. आणि पुन्हा एकदा महायुती सरकार अडचणीत आलं ते पुन्हा एकदा गृहमंत्रालयामुळे. म्हणजे उपोषणास्थळी हल्ला केला, गृहमंत्रालयाचे याच्यामध्ये अडचणीत आलं म्हणजे त्यांच्यामुळे. यावेळेसही पुन्हा एकदा पोलीसच होते. आता तिसरी घटना <clears throat> जी होती म्हणजे ती खरं तर याच्या आधी घडलेली होती, परंतु ही खूप मोठी घटना होती. पुण्यामध्ये एक रॅश ड्रायव्हिंगचं प्रकरण घडलं आणि त्याच्यामध्ये पोलिसांनी FIR करत असताना दबावाला बळी पडले. त्यानंतर ही केस गेली व पुढे गेल्यानंतर त्यांना न्यायालयाने फक्त निबंध लिहिण्याची शिक्षा दिली आणि इथे पुन्हा एकदा या सरकारची नाचक्की झाली. परंतु या FIRमध्ये लूपहोल सोडणारं कोण होतं तर गृहमंत्रालयाचे पोलीस होते. म्हणजे फडणवीस जे बोंबलतात ना आमचे पोलीस असे तसे हे ते, पोलिसांबद्दल आम्हाला शंका नाही आहे, परंतु पोलिसांना जे काम करायला लावणार आहे ना त्यांच्याबद्दल 100% शंका आम्ही व्यक्त करू शकतो. आणि हे सगळं तसंच आहे ना, म्हणजे नंतर मग त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला, मग ते वेगळी चार्जशीट बनली, मग त्याची आई जेलमध्ये, त्याचा बाप जेलमध्ये, आजा जेलमध्ये, मग सगळे प्रकरणं कसे उघडकीस आले एकाएकी. आणि आधी तर त्या पोराला असंच सोडलेलं होतं.
आता हे कमी होतं का काय म्हणून खुद्द चंद्रशेखर बावनकुळेंचं पोरग याच्या कारने अपघात घडला. आता कार तो चालवत नव्हता, संकेत बावनकुळे वगैरे वगैरे हे पोलिसांनी रिपोर्टमध्ये लिहिलं. आता चालवत होता का नव्हता यांचं यांना माहिती, कारण जनतेचा आता यांच्यावरती बिलकुल विश्वास उरलेला नाही. यांच्यावरती म्हणजे कोणत्याच राजकारण्यांवरती, महायुती म्हणून आपण बोलत नाही आहे, महाविकास आघाडी काही फार धुतल्या तांदळाची अशातला काही भाग नाही आहे, परंतु महायुती च्या काळात हे सगळं घडतंय म्हणून आपल्याला त्यांच्याबद्दल बोलावं लागतं. मग ते प्रकरण सगळं घडलं, त्या गाडीचा नंबर घेतला नाही पोलिसांनी. एरवी म्हणजे आपले फोटो काढू काढू परेशान असणारे पोलीस एवढ्या मोठ्या अपघातामध्ये त्या गाडीला पकडत नाही, त्या गाडीचा साधा एक फोटो घेत नाही, त्या गाडीमध्ये कोण बसलं याची पूर्ण माहिती घेत नाही आणि त्याच्यामध्ये संकेत बावनकुळे असतो. आणि हे पोलिसांना नंतर म्हणजे पोलिसांपेक्षा हुशार विरोधी पक्ष झाला का असा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे पुन्हा एकदा नाचक्की कोणामुळे झाली तर गृहमंत्रालयामुळे झाली, म्हणजेच पोलिसांमुळे झाली. आणि एकूणच हे सगळे प्रकार अशा प्रकारे घडत असल्यामुळे महायुती सरकार वारंवार मोठ्या संकटांमध्ये, मोठ्या अडचणीमध्ये येत आहे आणि याचं मुख्य कारण हे देवेंद्र फडणवीसांकडे असणारं गृहमंत्रालय आहे. अर्थातच धोका तर पूर्ण महायुती सरकारलाच होतोय ना, परंतु कारण काय आहे तर गृहमंत्रालय म्हणजेच पोलिसांकडून आता यांना आदेश दिल्या जातात. हे बघा, लाठीचार्जला आदेश दिला होता की नव्हता दिला याचे काही आपल्याकडे पुरावे नाही, त्यामुळे आपण बोलत नाही. परंतु एवढा मोठा लाठी हल्ला सरकारला माहिती नाही असं असण्याची शक्यता फार कमी आहे. तर एकूणच अशा प्रकारच्या घटना घडत गेल्या आणि महायुती अडचणीत येत गेली. तर मित्रांनो, <clears throat> Mahayuti सरकारला अडचणीत आणणारं कोण तर गृहमंत्रालय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण, विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन अभ्यासपूर्ण, माहितीपूर्ण, विश्लेषणात्मक व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.